News eighteen crime times.
Shravan महिन्यातील शुद्ध पंचमी म्हणजे नागपंचमी. भारतीय संस्कृतीमध्ये नागाला आपल्या पूर्वजांनी देवत्व बहाल केलं आहे. तसेच हिंदू धर्मामध्ये आपल्या पूर्वजांनी माणूस आणि पृथ्वीवरील इतर जीवांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून विविध सणांची आखणी करून ठेवली आहे. महाराष्ट्रातील खेडोपाडी नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. परंतु महाराष्ट्रामध्ये असं एक बत्तीस शिराळा हे असं गाव आहे, या जिवंत नागाची पूजा केली जाते. या गावाचा उल्लेख पद्मपुराणात देखील आढळून येतो. रामदास स्वामींनी एका ठिकाणी म्हटलं आहे की, जागा लक्ष्मीची शिराळे, तेथे निगती नागकुळे, श्रावणाची मुले बाळे खेळवीत. तसे या गावामध्ये नागपंचमीच्या सणाबद्दल एक आख्यायिका देखील सांगितली जाते. महायोगी नवनारायण गोरक्षनाथ या गावांमध्ये तीन दिवसासाठी तपश्चर्येसाठी वास्तव्यास असतात. त्या दरम्यान भिक्षा मागण्यासाठी ते एका घरासमोर येऊन अलख निरंजन असा आवाज देतात आणि भिक्षा वाढण्याची विनंती करतात. तेव्हा त्या घरातील स्त्री मातीपासून बनवलेल्या नागाची पूजा करत असते. हे दृश्य पाहून गोरक्षनाथ आपल्या कमंडलूमधील पाणी घेऊन मातीच्या नागावर शिंपडतात. तक्षणी तो नाग मूर्त स्वरूप घेतो. हे बघून सर्व गावकरी गोळा होतात. तेव्हा गोरक्षनाथ त्यांना सांगतात, आपण यच्छा नागाची पूजा करू शकता, तुम्हाला तो काहीही इजा करणार नाही. आणि तेव्हापासून ही प्रथा बत्तीस शिराळेवासीय मोठ्या उत्साहाने साजरी करत होते. परंतु मागील काही वर्षामध्ये सर्पमित्र आणि महाराष्ट्र शासनाने दखल घेतल्यानंतर ही प्रथा बंद झाली. तरी देखील वन्यजीव रक्षक आणि सर्पमित्र सूरज रोहिदास, विकास लोहार, सोनू सोनलकर, उपस्थित समस्त ग्रामस्थांनी प्रतिकात्मक नागदेवतेची मिरवणूक काढून ही प्रथा आज देखील जोपासत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विश्वा बामणे सहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, बत्तीस शिराळा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.